आता ज्यांना पण सोने खरेदी करायचे असेल त्यांच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी. तीन महिन्यानंतर इतक्या रुपयांना दहा ग्रॅम सोन्याचा भाव होणार. तीन महिन्यानंतर सोन्याचा भाव काय असणार आहे याबद्दल सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि सरकारचा हा निर्णय सर्वसामान्यांना दिलासा देणार आहे. याबद्दल एक तारीख देखील जाहीर करण्यात आली. सोन्याच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सरकारच्या या निर्णयामुळे येणाऱ्या काळामध्ये सोन्याच्या बाजारात मोठी उलथापालथ होणार आहे. तुम्ही जर आता सोने खरेदी करायचा विचार करत असाल किंवा तुमच्या घरात कोणतेही लग्न कार्य असेल किंवा फक्त गुंतवणूक म्हणून तुम्ही जर सोने खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण की ही माहिती सर्वसामान्य व्यक्तीला लाखो रुपयांचा फायदा करून देऊ शकते. तीन महिन्यानंतर सोन्याचा भाव किती असणार, कोणत्या तारखेला सोन्याचा भाव कमी होणार किंवा वाढणार या संदर्भामध्ये सरकारचा महत्त्वाचा नियम आणि अतिशय सर्वांना महत्त्वाची माहिती आलेली आहे. चालू वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याने अक्षरशः संपूर्ण जगभरामध्ये धुमाकूळ घातला होता. जेव्हा दोन हजार पंचवीस सालाला सुरुवात झाली, भाव म्हणजे चोवीस कॅरेट सोन्याचा भाव त्र्याहत्तर हजार प्रति दहा ग्रामच्या आसपास होता. त्यावेळेस लोकांना वाटलं होतं की सोन्याचा भाव कालांतराने कमी होईल, परंतु तसं न होता सोन्याचे भाव आणखीच जास्त दुपटीने वाढत गेले. त्यावेळेस सोन्याचे भाव वाढण्याचे कारणही तसंच होते, कारण की त्यावेळेस मोठमोठ्या बँका, मोठमोठे उद्योगपती गुंतवणूक म्हणून सोन्यामध्ये जास्त इन्व्हेस्ट करत होते आणि त्या कारणामुळे सोनं आणखी जास्त महाग होत गेलं. आपल्या सर्वांना आठवत असेल, शहात्तर हजारावरून सोनं जेव्हा ऐंशी ते पंच्याऐंशी हजारावरती गेलं एप्रिल मे महिन्यामध्ये, तेव्हा सोशल मीडियावरती अचानक एक अफवा पसरली होती. त्या अफवांमध्ये सांगण्यात आलं होतं की सोन्याचे रेट दुपटीने कमी होणार, सोन्याचे भाव पंचावन्न हजार रुपये तोळा इतका होणार. या बातमीमुळे लोकांच्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं होतं. काही लोकांनी ऐंशी पंच्याऐंशी हजारांनी सोनं खरेदी करून ठेवलं होतं आणि त्या सोन्याचे भाव कमी होणार ही अफवा पसरल्यानंतर काही लोकांना तर सोनं मोडण्यासाठी दुकानात देखील गेले होते. त्या काळामध्ये अनेक लोकांनी सोनं देखील मोडलं. लोकांनी घेतलेले निर्णयाचे परिणाम उलटे झाले. सोनं कमी होण्यापेक्षा सोन्याचे भाव रॉकेट सारखे वरती गेले. सोनं ऐंशी ते पंच्याऐंशी हजारावरती कधी एक लाख रुपयाला टच झालं हे कोणाला कळालं सुद्धा नाही. आणि त्यानंतर सरकारने एक अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेतला आणि तो निर्णय जाहीर करण्याची तारीख देखील सांगितली. निर्णयामध्ये येणाऱ्या तीन महिन्यानंतर सोन्याचा भाव किती पटीने कमी होणार, दहा ग्राम सोनं किती रुपयांना मिळणार, यासाठी सरकारने एक महत्त्वाचा नियम आणि एक तारीख देखील ठरवली आहे. आता या एका महिन्या अगोदर सोन्याचे भाव जवळपास एका लाखाच्या वरती गेले होते. गेल्या काही दिवसात पुन्हा सोन्यामध्ये घसरण आपल्याला पाहायला मिळाली. आपल्याला सर्वांना आठवत असेल, एक लाख रुपयाला टच झालेलं सोनं ब्याण्णव ते त्र्याण्णवच्या आसपास आलं होतं. पण आपण जर सोन्याचे रेट पाहिले, चोवीस कॅरेट दहा ग्राम सोन्याचे जवळपास सत्त्याण्णव हजारच्या आसपास जात होतं. त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचे रेट जर पाहिले, एकोणऐंशी हजाराच्या आसपास झालं होतं. त्यामुळे आता लोकांमध्ये पुन्हा एक प्रश्न निर्माण झाला, इथून पुढे सोनं आणखी जास्त वाढणार आहे की कमी होणार आहे, यामध्ये सोन्याचं भविष्य काय राहणार आहे? आता सोनं खरेदी करायचं की थोडे दिवस थांबायचं, गुंतवणूक म्हणून पुन्हा सोनं खरेदी करायचं? आता चार पाच महिन्यानंतर लग्न सराई चालू होते, त्यासाठी अनेक लोक विचार करतात आता सोनं खरेदी करून ठेवायचं. अनेक लोक विचार करतात आता सोनं खरेदी करून ठेवायचं का जेणेकरून सोन्याचे भाव वाढेल तर त्यांना पश्चाताप होणार नाही. त्यासाठी सरकारने पुढील तीन महिन्यासाठी एक तारीख या ठिकाणी सांगितली आहे. पुढील तीन महिन्यांमध्ये सोन्याचे भाव काय असणार याचे अंदाज समोर आलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आता सोनं खरेदी करायला पाहिजे किंवा थांबायला पाहिजे की जवळ असलेलं सोनं विकायला पाहिजे की सोन्याचे भाव काय असणार याची वाट पाहायला पाहिजे. त्यासाठी महत्त्वाची माहिती आपल्याकडे आलेली आहे. येणाऱ्या पुढच्या तीन महिन्यामध्ये दहा ग्राम सोन्याचा भाव काय असणार आहे याची माहिती घेण्या अगोदर तीन महत्त्वाचे अंदाज म्हणजे जागतिक गोल्ड म्हणजे सोनं अनालिसिस करणाऱ्या तीन तज्ज्ञांनी दिली आहे. अंदाज जाणून घेण्यापूर्वी आपल्याला सोन्याच्या किमतीमध्ये किती घसरण पाहायला मिळेल हे आपल्याला माहिती पडणार आहे. आता मागील काही काळामध्ये इराण आणि इस्रायलच्या संघर्षामुळे सोन्याचे भाव खूप जास्त होते. आता त्या संघर्षाला पूर्ण विराम मिळालेला आहे. सोन्याचे भावाबद्दल होणारे मुख्य कारण म्हणजे अमेरिकेमध्ये होणारे आर्थिक आणि राजकीय बदल. अमेरिकेचे एक धोरण आहे त्यामुळे ट्रेंडवर होते. त्यामुळे गुंतवणूकदार शेअर बाजारातून पैसे काढून सोन्यामध्ये गुंतवणूक करणार आहेत. त्यामुळे सोन्याची गुंतवणुकीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. त्याचा परिणाम म्हणून पुढील तीन महिन्यामध्ये दहा ग्राम सोन्याचा भाव किती असणार आहे या संदर्भात चर्चा चालू होती. त्यानंतर दोन तीन असे महत्त्वाचे बदल दिसून आले. त्यामुळे प्रत्येकाला समजणारे पुढच्या तीन महिन्यामध्ये दहा ग्राम सोन्याचा भाव किती असणार. त्यामुळे प्रत्येकाने आता सोनं खरेदी करायचं किंवा ठेवायचं किंवा विकायचं याकडे लक्ष न देता सोन्याचे भाव किती पटीने वाढणार आहेत किंवा कमी होणार आहेत याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर अमेरिकन डॉलरची स्थिरता होत आहे. अमेरिकन डॉलर बाजारामध्ये मजबूत होत आहे. जेव्हा डॉलर मजबूत होतो तेव्हा सोन्याच्या किमतीवरती दबाव येतो. त्यामुळे सोन्याच्या किमती भरपूर प्रमाणामध्ये कमी होताना दिसत आहेत. सोन्याचे भाव कमी होण्याच्या पाठीमागचे हे मुख्य कारण बनले आहे. त्याच्यामुळे जगामध्ये एक मोठी घडामोड घडली आहे. त्यामुळे पुढील तीन महिन्यामध्ये सोन्याचे भाव भरपूर प्रमाणामध्ये कमी होण्याची शक्यता वर्तवली आहे. पण ते भाव किती कमी होतील, कोणत्या तारखेला कमी होतील, अशा पद्धतीने सोन्याचे भाव किती राहणार आहेत, जगामधील सर्व बँकांनी अगोदरच सोन्याची मोठी खरेदी करून ठेवली आहे. बघा, ज्यावेळेस बँका मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची खरेदी करतात त्यावेळेस सोन्याची डिमांड वाढत जाते आणि त्याचे भाव बाजारामध्ये देखील वाढले जात असतात. पण आता सोनं कमी होण्याचे मुख्य कारण म्हणजे जगातील सर्वच बँकांनी सोन्याचे भरपूर स्टॉक केलेले आहेत आणि याच्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात त्या बँकांनी सोने देखील केलेले आहे. त्यामुळे बँकांची डिमांड तर संपली. त्यानंतर काही काही उद्योगपती जे गुंतवणूकदार आहेत त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात सोन्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे. तर यामध्ये बँकांना जास्त सोनं खरेदी करण्याची गरज सुद्धा पडणार नाही. गुंतवणूकदारांना देखील सोन्यामध्ये जास्त पैसे गुंतवणूक करणार नाहीत, कारण की त्यांनी अगोदरच केलेली आहे. या कारणामुळे येणाऱ्या तीन महिन्यामध्ये सोन्याचे भावामध्ये मोठी उलथापालथ होणार आहे. जर कोणी आता सोनं खरेदी करायचा विचार करत असेल किंवा लग्न सराईसाठी म्हणून सोनं खरेदी करून ठेवायचं असेल किंवा स्वतःकडे असलेले सोनं मोडायचा विचार करत असेल तर सर्वांनी थोडा दिवस थांबा, जेणेकरून येणाऱ्या तीन महिन्यामध्ये सोन्याचा भाव काय असेल त्याच्यावरती प्रत्येकाने निर्णय घ्यायला हवा. तर यामध्ये सर्वसामान्यांना सोनं खरेदी करायचं हे सर्वात आनंदाची गोष्ट असते, पण सोन्याचे भाव कमी झाल्याशिवाय सर्वसामान्य व्यक्तींनी सोनं खरेदी करू नका. पण आता हे सोनं लाखावरती गेल्यामुळे खरेदी करणं खूप अवघड झालंय. पण आता सोन्याची डिमांड जर मार्केटमध्ये कमी झालीच की सोनं खरेदी करायला टाका आणि गुंतवणूकदार नसेल तर सोन्याचे भाव कमी होणार. त्यामुळे शक्य झालंच तर आता सोनं खरेदी करू नये किंवा आपल्याकडे असलेले सोनं देखील मोडू नये. लग्न सराईसाठी जर आपण सोनं खरेदी करायचा विचार करत असाल तर थोडे दिवस थांबूनच सोने खरेदी करावं, कारण की जगामध्ये ठराविक ठिकाणी सोन्याच्या खदानी आहेत. तिथे काही कंपन्या अनालिसिस करत असतात, त्यानुसार सोन्याची डिमांड बाजारामध्ये वाढते किंवा कमी होते. गेल्या वर्षभरा अगोदर या खदानीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात काम चालू होतं, पण गेल्या वर्षाच्या दृष्टीने जर पाहिलं तर यावर्षी या खदानीमध्ये काम खूप प्रमाणात कमी झालेलं आहे. त्यामुळे सोन्याची मागणी बाजारामध्ये कमी होताना दिसली. यावरती गोल्ड अनालिसिस करणाऱ्या कंपनीने सांगितलं, जेव्हा जागतिक पातळीवर सोनं मोठ्या प्रमाणात खरेदी केलं जातं त्यावेळेस सोन्याचे भाव जास्त वाढतात. आणि सोनं काही पन्नास तोळा शंभर तोळा असं नसतं, तर यामध्ये भरपूर टन प्रमाणामध्ये सोनं खरेदी केलं जातं. गेल्या वर्षी चायना, अमेरिका, भारत तसेच इतर देशांनी भरपूर मोठ्या प्रमाणात सोन्याचे स्टॉक करून ठेवलेत, त्यामुळे त्यांना आता सोनं खरेदी करण्याची गरज नाही. त्याचा परिणाम सोन्याच्या खदानीवर होतो. तर मार्केटमध्ये सोन्याची डिमांडच नाही तर त्याची किंमत आपोआप कमी होते. त्यामुळे सोनं खरेदी करताना किंवा सोनं मोडताना जरा विचार करूनच करावे. शेवटी एकच सांगायचं आहे की स्वतः अभ्यास करा आणि नंतरच निर्णय घ्या. ही महत्त्वाची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.